या बैलगाडा क्षेत्रामधील देव ज्याला असं म्हटलं गेले आणि आहेच आणि होताच मोठा लक्षा, या देवाचं आज मोठा लक्षाचं निधन झालं. सगळ्या महाराष्ट्रात संपूर्ण शोककळा पसरलेली आहे. या बैलगाडा क्षेत्रात त्याच्या पळण्याच्या जोरावरती सबंध महाराष्ट्र हादरवून टाकणारा हा मोठा लक्षा आज आपल्यातून निघून गेला. त्याला देव आज्ञा झाली. खूप खूप साऱ्या भावपूर्ण श्रद्धांजली देतोय मी. या बैलाचा पळ कधी बघितला नाही आयुष्यात, परंतु त्या बैलाला देव असं म्हटलं गेलं, कारण की तुम्ही बघितलं त्या बैलानं सबंध महाराष्ट्रावरती राज्य केलं. त्याच्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यानं पोहोचवलं. असा आपला मोठा लक्ष आज निघून गेला सगळ्यांच्यातून. ते म्हणतात ना, जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला, असा आपला हा मोठा लक्ष आज सगळ्यांना नाराज करून गेला. सगळ्या महाराष्ट्रात खूप दुःखाचा डोंगर असा साठलेला आहे. आपले सगळे फॅन्स असतील, Bakasur fans, Mathur fans, Sarja fans, Bharat fans, Sundar fans, rifle fans, Garniki Raja fans, शाकीरबाईंचा राजा फॅन्स, सगळे असंख्य फॅन्स यांच्याकडून मोठा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली. त्या बैलानं संबंध महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तो पोहोचला होता आपला मोठा लक्षा. आणि मध्यंतरी आत्ता बघितले एक दोनच्या दरम्यान बातमी समजली की आपला मोठा लक्षाचं निधन झालं. रात्रीपासून झोप नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे प्रत्येक नंदीवर आपण प्रेम करतो, जेव्हा आपण प्रेम करतो मग तो गरीबाचा असो मोठा असो, परंतु या बैलगाडा क्षेत्रातला देव मोठा लक्षा खूप बैलाचं दुःखद निधन झालं. त्याचं वयसुद्धा झालं होतं. मला वर्ष माहीत नाही बैलाला किती झालेत आपल्या त्या देवाला, परंतु नक्कीच सांगा मला. पण असो, बघितलं त्यांच्या दावणीचा, भाऊंच्या दावणीचा, आपल्या लक्षाच्या दावणीचा सर्जा नावाचा का कोणताच बैल होता बघा. तो सुद्धा आता एक 4-5 महिने झालं तो सुद्धा देवाघरी गेला. सगळ्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबईमधील फॅन्स असतील, बिंजोडमधले, रत्नागिरी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, और अहिल्यानगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, बऱ्याच ठिकाणी आपले सगळे लोक आपल्या मोठ्या लक्षाचे फॅन्स आहेत. आणि नक्कीच सगळ्यांनी आज आज काळा दिवस म्हटलं गेलं तरी चालेल. आज या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव या मोठ्या लक्षाने करून ठेवलं होतं. त्याच्या पळण्याच्या जोरावरती असंख्य रेकॉर्ड त्याच्या नावावरती होते. त्या बैलासारखा बैल कुठलाच होऊ शकत नाही, होणारही नाहीये. त्याचा पळ म्हणजे आता बघितला सुद्धा बघितला नाहीये आपण. सांगतात लोक, एवढं सांगतात की त्या बैलाचा इतिहास खूप खूप मोठा आहे, खूप नाव खूप मोठं लक्षानं करून ठेवलं. तो आपल्यातून निघून गेला. पुन्हा एकदा मोठा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून, माझ्या शिरतोडे परिवाराकडून. धन्यवाद.